आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
स्वीकारला पाहिजे.
दिलात नसन त्यांनी, ते लय शहाणा आहे का? दिला आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तू कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार. तू राष्ट्रपती बी होऊ द्या. हां, तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठ्याला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
मग राष्ट्रपती पदासाठी काय शुभेच्छा देता की नाही?
हा, ते आता त्याला ग्रामपंचायत सदस्य होतो का नाही का नाही, ते राष्ट्रपती का होईन ते? इथं नावे बांधव त्याचे असून त्याला सुचून देण्यात त्याला म्हणतो आता तलाठी होय.
तुम्ही म्हणताय भुजबळ साहेब कायद्याच्या पदावर बसलेले आहेत, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे ते वक्तव्य करतात. त्यांनी राजीनामा दिलाय पण तो स्वीकारला नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला पाहिजे.
दिलात नसन त्यांनी, ते लय शहाणा आहे का? दिला आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तू कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार. तू राष्ट्रपती बी होऊ द्या. हां, तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठ्याला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
मग राष्ट्रपती पदासाठी काय शुभेच्छा देता की नाही?
हा, ते आता त्याला ग्रामपंचायत सदस्य होतो का नाही का नाही, ते राष्ट्रपती का होईन ते? इथं नावे बांधव त्याचे असून त्याला सुचून देण्यात त्याला म्हणतो आता तलाठी होय.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.